श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रा दोन हजार चोवीस साठी येणाऱ्या सर्व भाविकांचे कोल्हापूर पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत आहे कोल्हापूर पोलीस दलातर्फे पार्किंग व वाहतुकीच्या बाबींबाबत माहिती देत आहोत ज्योतिबा येथे कोल्हापूर शहरातून केरली फाटा वाघबीळ आणि एन एच हायवेवरून टोप आणि वारणा कोडोली मार्गे भाविक येऊ शकतात ज्योतिबा डोंगर माथ्यावरील पार्किंग पहिल्यांदा भरून घेतले जाईल डोंगर माथ्यावरील पार्किंग भरल्यानंतर पायत्याचे पार्किंग भरले जाईल वाहने पायत्याला पार्क केल्यावर ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बसेची सोय केलेली आहे बुम जवळचे मेन पार्किंग सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार करता असेल सेंट्रल प्लाझा सासनकाठी आणि मोठ्या राखीव येथून केरलीच्या दिशेने आपण आहोत जुने एस टी स्टँड समोर चार चाकी पार्किंग डी सी परिसरात दुचाकी पार्किंग तळ्यावर दुचाकी पार्किंग तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग नवीन एस टी स्टँड पाठीमागे चार चाकी पार्किंग नवीन एस टी स्टँड समोर सोरणाईकडा चार चाकी पार्किंग गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी पार्किंग आता आपण मेन पार्किंग येथून गिरुलीच्या दिशेने जात आहोत यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग यमाई मंदिरासमोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर गुन्हे कॉर्नर येथे चार पार्किंग गुन्हे फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग मातोश्री लॉजिंगच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, चा चा पार्किंग यमाई पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी चा पार्किंग निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग निलगिरी बागे समोर चार चाकी पार्किंग लादे माळा येथे चार चाकी पार्किंग केरली मार्गे येणाऱ्या भाविकांसाठी ज्योतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त पार्किंग या वर्षी सुरू करण्यात आलेले आहे यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली दानेवाडी गिरोली येथून ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असे सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावीत रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा पोलिसांना सहकार्य करावे धन्यवाद ज्योतिबाच्या नावानं चांगबल